कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
सीता, तू हे बरं नाही केलंस. शिवाच्या आणि आशूच्या अशा सह्या घेतल्यास तू आणि आम्हाला सगळ्यांना अंधारात ठेवून तू हे केलंस, हे हे काय मला आवडलेलं नाहीये.
आईने काय केलंय? सह्या तुमच्या सुनेने केल्यात ना?
तू शांत राहा. तुला विचारलंय मी.
भाऊ, पण डिव्होर्स पेपरवर सह्या आधी शिवानी केल्यात.
आणि तू काय केलंस? हा, तू काय केलंस? तूही सह्या केल्यासच ना? असं काय घडलं की तुझं शिवाबद्दलचं एका दिवसात मत बदललं? ठीक आहे, तुला सांगता येत नाहीये ना? सीता, तू याच्यावर सह्या घेतल्यास ना, हे अत्यंत चुकीचं केलंस. आणि हे तुझं आशूवरचं प्रेम नाहीये, हा शिवावरचा राग आहे, द्वेष आहे.
काय बोलताय तुम्ही? द्वेष?
मी खोटं बोलत असेल तर उत्तर दे. तुम्हाला करायचं ते तुम्ही केलं, पण अजून डिवोर्स झालेला नाहीये.
ह्याला किती वेळ लागणार आहे? त्यांच्या घरी जाऊन सांगून आलोय आम्ही.
कीर्ती!
भाऊ, काही गोष्टी काही वेळा जुळून येत नाहीत.
अरे आशू राजा, अरे हा गैरसमज आहे, असं नाहीये.
लक्ष्मण, त्याला कळणार नाही. अरे, बाहेरनं बघणाऱ्याला कळतं शिवा किती योग्य आहे आणि शिवाच या घरची सून आहे.
नाही, आता ती ह्या घरची सून राहणार नाही.
तू कितीही ठाम असलीस तरी शिवाच या घरची सून आहे.
यार, नूडल्स कुठे ठेवल्यात मला कळत नाहीये. सतत कशी काय जागा बदलते गोष्टींची.
आशू, काय झालं?
हा,
काय शोधतोयस?
अगं काही नाही ताई, मी जरा नूडल्स करतोय, मला भूक लागलीये. बाकी काही नाही, जस्ट that's it. दे दे, करतो मी.
आशू ओकेस ना तू?
हा मी ओके, जस्ट भूक लागली आहे ना मला, बाकी काही नाही.
ते म्हणजे तसं नाही, घरात जे काही झालं त्यावरून म्हणते मी.
होईन ओके, हळूहळू होईन.
नाही तसा तसा वेळ लागेलच आणि त्रासही होईल तुला, कारण तू तिला तुझ्या मनात बायको मानलं होतंस ना. कसं आहे ना आशू, काही नाती आहेत ना आपल्याला बांधून ठेवतात, त्यातून बाहेर पडायला त्रास होतो, वेळही लागतो. पण आशू जे झालंय ना ते चांगल्यासाठीच झालंय. हं? हे बघ, मला ती मुलगी आवडायची नाही तो विषय वेगळा, पण ते सगळं बाजूला ठेवून मी तुझा विचार करते. माझं म्हणणं फक्त इतकंच आहे की यात अडकून राहू नकोस.
बस ताई, हा विषय नको आता. हं?
हो हो सॉरी, मी तुला त्रास होत असेल तर हा विषय इथेच थांबवते.
ते हे कर ढवळ.
फक्त फार अडकून राहू नकोस या विषयात एवढंच सांगते, कारण याआधी असं झालंय.
नाही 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 मी नाही अडकून राहत.
अं, झालंय हे. एक मिनिट हा, सावकाश, गरम आहे.
हम्म shiva काहीतरी वेगळंच बनवायची, काय माहिती काय वेगळं टाकायची.
आवडलंय ना?
हम्म मस्त झालंय. मी जरा बसून खातो.
हो, आरामात खा.
हम्म हो.
आरामात, गरम आहे हा? हे घे.
मला वाटलं होतं आज मी उपाशी राहणार, पण नाही, तू काहीतरी युक्ती केलीच. Thank you.
ए, तू जर परत एकदा thank you बोललास ना तर ते घेऊन टाकी ना मी.
ए
खा गपचूप.
हम्म. आहा, तू बेस्टच यार shiva, खूप मस्त झाली आहे.
घे पाणी पी. अगं हळू. तुला एक सांगू shiva, म्हणजे जुन्या लोकांची ही एक म्हण आहे ग, म्हणजे त्यांचे विचार आहेत की अशी उचकी लागली का नाही का नवरा आठवण काढतो म्हणे.
आजे
आत्ता आशून तुझी आठवण काढली.
तो कसली आठवण काढतोय, साधा फोन पण नाही करत मला.
असं व्हय?
मग
बर तू सावकाश पाणी पी, मी आले. काय
अगं आशू खरंच आठवण काढत असशील का माझी? मिस करत असशील मला?
थांबली का ग उचकी?
काय आलं
कुठं काय झालं?
मग?
हे फोटो बघ बरं जरा.
अगं काय दाखवते, कसले फोटो आहेत हे?
अगं कसले नाहीत, हे बघ छान छान मुलांचे फोटो आहेत ते. आता मला सांग, तुझं लगीन तुटणार का नाही? म्हणजे दुसरं लगीन करायला पाहिजे का नाही तुला? अगं त्याच्यासाठी हे फोटो आणले. बघ बघ, हे आवडला? लय भारी आहे बघ. हेअरकट तर बघ तिचं काय आहे ती. तुला सांगू, ह्याचे दोन गॅरेज आहेत बरं का, एक दुकान आहे आणि कसली तरी कंपनी बी आहे त्याची.
आजी हे सगळं मला नको दाखवू, माझ्या डोक्यात काहीही विचार नाहीयेत, कळलं?
विचार नाहीये.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.